वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेबांनी संकेत दिले काँग्रेसबरोबर बसा म्हणून. आणि आमची पण इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करावी. आता वरच्या नेत्याला आम्ही परमिशन त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अधिकार दिल्यानंतर निश्चितपणे याच्यात काही दोराय नाही की आम्ही त्यांच्याबरोबर युती करू.
ज्याप्रमाणे शेतकऱ्यांची अतिवृष्टीमध्ये जे सरकारने मदत जाहीर केली होती, त्याच पद्धतीने शहरी भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आतापर्यंत सुद्धा नुकसान भरपाई मिळाली नाही.
नाही तर मी आताच सांगितलं आपल्याला की ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं, रामपुरी रत्नेश्वर एक गाव आहे पाथरी तालुक्यातल्या जवळ, त्याला अजूनपर्यंत सानुग्रह अनुदान मिळालं नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये 24 तासाचे आज सरकारने पैसे द्यायला पाहिजे. त्या लोकांना आजपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही. शेतकऱ्याला मदत ह्या ठिकाणी बरोबर मिळाली नाही. पंचनामे शेतकऱ्याचे आतापर्यंत बरोबर ह्या ठिकाणी व्यवस्थित झाले नाही. शेतकरी पैसे मिळवून म्हणजे पंचनामेची वाट पाहतो की माझ्या शेतात तलाठी, ग्रामसेवक कोणीतरी येऊन त्या ठिकाणी पंचनामा केला, आज नाही तर उद्या मदत मिळेल, पण पंचनामे सुद्धा झाले नाही, होत नाही, अशी परिस्थिती.
शेतकरी हवालदिल झाला असून आता शासकीय गाड्याची तोडफोड करत आहे, काय वाटतं?
शेतकऱ्याचं भयानक हवालदिल झालेलं आहे. शेतकऱ्याचं आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आज शेतकऱ्याला कोणताही पीक नाही, सोयाबीन नाही, कापूस नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपला वर्ष कसा काढायचा ते सर्वात मोठा प्रश्न आहे.
ठीक आहे, thank you.